नमस्कार मित्रांनो, आज 12 एप्रिल. आजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. अनिल अंबानी यांना सुप्रीम कोर्टाचा झटका. DMRC प्रकरण, व्याजासह द्यावे लागणार 8,000 कोटी रुपये. खटल्याला मिळाली कलाटणी. आजारी पतीच्या देखभालीचा खर्च विभक्त पत्नीला द्यावा लागणार, उच्च न्यायालयाचा आदेश. जोडीदार शब्दात पती पत्नीचाही समावेश, पत्नी बेरोजगार कशी? उमेदवारांचा साधला मेळ. महाविकास आघाडीकडून 28 मराठा, 8 OBC उमेदवार तर एकही मुस्लिम नाही. उद्धव सेनेचे 16 उमेदवार मराठा तर शरद पवारांचे 9 पैकी 6 मराठा. केजरीवालांचा PA बडतर्फ, दक्षता विभागाची कारवाई. विभव कुमारांची सेवा संपुष्टात, आपची प्रचार मोहीम सुरू. जागा वाटपानंतरही काँग्रेसमध्ये धुसफूस. मुंबई, भिवंडी, सांगली पाठोपाठ आता धुळ्यावरूनही मतभेद, पक्षाचे नेते कमी पडले. खडसेंना राष्ट्रवादीत घेतल्याची चूक झाल्याची शरद पवारांना खंत. रोहिणी खडसेंचा विधानसभेचा मार्ग लोकसभा निवडणुकीतील कामातून. राज्यामध्ये सर्वाधिक मतदार पुणे जिल्ह्यात, 4 जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक महिला मतदार, तर मुंबई उपनगर, ठाणे, नाशिक, नागपूरमध्येही मतदार अधिक. रेशनधारकाला दरमहा 500 रुपयांचा मोबाईल फोन डेटा, समाजवादी पार्टीचा जाहीरनामा प्रसिद्ध. भारतात युनिकॉर्न कंपन्यांत घट, 4 वर्षात प्रथमच घसरले प्रमाण. 703 युनिकॉर्नसह अमेरिका अव्वल तर भारत तिसऱ्या क्रमांकावर. भाजप उमेदवार तडस यांच्यावर सुनेचे आरोप, म्हणे बाळाचा DNA report मागितला. सुनेने मागितली पंतप्रधानांकडे दाद, हॅनी ट्रॅपमध्ये फसवले. भ्रष्टाचाराबाबत जनता उत्तर देईल, सुप्रिया सुळे यांचा इशारा. 2019च्या तुलनेत आकडा वाढला, जनता हिशोब ठेवते. देवभूमीला जिंकण्याची लढाई कठीण. उत्तराखंडमध्ये भाजपा काँग्रेसचा खेळ, बहुजन समाज पार्टी बिघडवणार. विजयासाठी द्रमुकने कसली कंबर, तामिळनाडूत यंदा त्रिकोणी लढत होणार, अण्णा द्रमुक भाजपचे आव्हान असणार. शरद पवार भाजपसोबत जाण्यास 50% तयार होते, प्रफुल्ल पटेल यांचा दावा. उपमुख्यमंत्री फडणवीस यांचाही दुजोरा, तर राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाने आरोप फेटाळले. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.